सांगली जिल्ह्याला वैचारिक वारसा आहे, काही इतिहास आहे. जिल्ह्यातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी राज्यामध्ये, देशामध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे, नेतेपण घेतलेलं आहे. आणि अशा जिल्ह्यामध्ये I A S पदावर ज्यांनी या ठिकाणी I A S सारख्या अत्युच्च पदावर जाऊन जो काही महापालिकेचा कारभार करताना केलेल्या बाबी आहेत याची चौकशी करा कारभाराची या ही मागणी मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याकडे करतोय. काही नगरसेवकांचे, काही लोकांचे फोन मला आले आणि त्यांनी सांगितलं की कारभाराच्या बाबतीमधल्या काही घटना त्यांनी फोनवरनं खाजगीरित्या माझ्यापाशी भावना व्यक्त केल्या. अगदी एवढा भ्रष्टाचारानं बरबटलेला कारभार एवढ्या मोठ्या पदावर बसणाऱ्या अधिकाऱ्यांनी आजपर्यंत जिल्ह्यामध्ये इतका कधी या सांगली जिल्ह्यामध्ये असा घडलेला हा काळा इतिहास आपल्याला पाहायला मिळाला नाही असा माझा आक्षेप आहे. तेव्हा या कारभाराची चौकशी करा या मागणीसाठी आपण आजची ही पत्रकार परिषद घेतली. जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या अनेक संस्था आहेत, त्या संस्थेंना परवानगी देताना फार मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचे व्यवहार झालेले आपण पाहतो. अर्थपूर्ण व्यवहार झाल्याशिवाय त्या फाईल क्लिअर होत नव्हत्या. अगदी दहा लाखाच्या कामापासून ते मोठ्या कामाच्या पर्यंत अशी माहिती आपल्या या सगळ्या निमित्तानं पुढे येत आहे आणि याची चौकशी व्हावी. या सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून लोकांना दिलासा मिळावा, त्यांची कामं व्हावी, त्यांना मदत व्हावी म्हणून या सगळ्या संस्था आहेत, जिल्हा परिषद असेल, महापालिका असतील, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, तेव्हा या संस्थेच्या प्रमुखांनी, शासकीय पदावर बसलेल्या प्रमुखांनी निश्चितपणानं सामाजिक भान ठेवणं गरजेचं आहे. ते भान हरपलेल्या माणसांना शासनानं चौकशी करून त्याच्यामध्ये निश्चितपणानं त्यांच्यावर कार्यवाही केली पाहिजे, ॲक्शन घेतली पाहिजे. ही भूमिका घेतो की जेणेकरून पुन्हा या जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत, याला आळा बसेल, ही मागणी या निमित्ताने मी करतोय. अनेक संस्थांना त्यामध्ये अर्थपूर्ण व्यवहार झाल्याच्या सगळ्या बातम्या कानावर आहे. त्यांचे फोन, व्हॉट्सअप कॉल महापालिकेच्या हेड ऑफ the डिपार्टमेंटला कसे जायचे, व्हॉट्सअप कॉल काय असायचे याची चौकशी व्हावी. व्हॉट्सअप कॉल सुद्धा निघतात. फाईल आल्यानंतर कुठल्या गोष्टी झाल्या, कुठल्या कामावर लक्ष होतं, काय केलंय, का कुणाच्या फायली थांबल्या, का थांबत होत्या, हे जे काही प्रकरण आहे इतकं सहज नाही ना. काही गोष्टी समाज स्वीकारून पुढे जातोय याचा अर्थ त्या समाजाला नागवणं किंवा त्याचं नरडं दाबणं आणि मग अर्थपूर्ण व्यवहार करून पैसे मिळवणं हा उद्देश असेल तर या जिल्ह्यामध्ये तो होता कामा नये. म्हणून मी यावर हा विषय घेऊन पुढे येतो. या जिल्ह्याला मोठी परंपरा आहे. हा जागरूक जिल्हा आहे, सुजाण लोकांचा जिल्हा आहे. इथं राजकारणी मोठे मोठे होऊन गेले, त्यांनी काही वळण लावलेलं आहे जिल्ह्याला, वळण लावलेलं आहे, ते पाळलं पाहिजे ना नैतिकदृष्ट्या, मॉरली दृष्ट्या. आपण काही राजकारणातील पथ्य पाळणारी माणसं आहोत, ते टिकवायला पाहिजे. म्हणून दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री याच्या बाबतीमध्ये स्वतः भेटून या कारभाराची चौकशी करा, जेणेकरून लोकांना मदत करण्यासाठी ज्या सरकारी आणि निमसरकारी यंत्रणा आहेत त्यांच्यावर कुठेतरी वचक बसेल, भीती बसेल, त्यांना नैतिकदृष्ट्या दबाव निर्माण होईल आणि समाजाचं शोषण त्यातनं कमी होईल. ही या मागची भावना आपल्या लोकप्रतिनिधी म्हणून माझी आहे. माझी लोकप्रतिनिधी त्याचा टक्क्या दोन टक्क्याला सुद्धा माझा सपोर्ट नाही, कारण मी कधी असले व्यवहार केलेला नाही, करायची इच्छाही नाही. आता वैभव साबळे सापडला हा छोटा मासा आहे, मोठा मासा धरला पाहिजे ना, त्यातनं बऱ्याच बाबी येतील पुढं.